राजाभाऊ फड यांचे शरद पवार गटाचे असंख्य 25-30 गुंड आले, माझ्या अंगावर आले. मी एकटा होतो, बुथच्या बाहेर होतो. ह्या विरोधकांना एक तर ह्यांचा पराभव दिसायला, जे काही दहशत करायची तुम्ही बाहेर करा म्हणलं. आणि महिला आला की महिला बाहेर थांबलेल्या होत्या. मी येऊन स्वतः इथं येऊन फिरायले तर 25-30 लोक गुंड घेऊन येले तर आमच्यावर दादागिरी करायले तर पुन्हा म्हणत आम्ही आमच्या आजीचे आणि मावशीचे मतदान इथं स्वतः जाऊन केले. कुठं आम्ही केले तसं? यांना काही बी आता पराभव दिसायला म्हणून काही बी बोलायले ते. हे बावचळलेत आता पागलावणी काही बी बोलायले तर. मी पुन्हा मुंडे साहेबांचे कार्यकर्ते म्हणायचं, मी आता लिंगायत समाजाचा ओबीसीचा कार्यकर्ता आहे. आम्ही काही पाटलं नाही का गुंड नाहीत, आम्ही गोरगरीब कार्यकर्ते आहेत आम्ही साहेबांचे.
परळी येथील नगरपालिका निवडणुकीच्या मतदान प्रक्रिया सुरू आहे आणि 12 नंबर मतदान केंद्रावर एक घटना घडल्याची माहिती समोर आली होती की राजाभाऊ फड यांनी पवन फुटके नामक जो कार्यकर्ता आहे धनंजय मुंडे साहेबांचा, त्याला बाहेर काढला आणि तो बोगस मतदान करत होता असा देखील आरोप करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत पवन फुटके जे आहेत, तुम्हाला मतदान केंद्रातून हाकलत बाहेर काढलं किंवा तुमच्यावर जो बोगस मतदानाचा आरोप केला, असे काही आरोप तुमच्यावर लागले आणि धनंजय मुंडे साहेबांचं नाव देखील यामध्ये घेण्यात आलेले, काय तुम्ही बोगस मतदान करत होता?
हा पहिला मुद्दा आम्हाला एक सांगायचा आहे की आता ह्या विरोधकांना एक तर ह्यांचा पराभव दिसायला आहे, त्याच्यामुळे असे हे रडीचे डाव खेळले. दुसरी गोष्ट, मी बूथ प्रतिनिधी हो का, माझ्या इथं लावलेले मी बूथ प्रतिनिधी आहे आणि आम्ही सगळे बाहेर होतो. राजाभाऊ फड यांचे शरद पवार गटाचे असंख्य 25-30 गुंड आले, माझ्या अंगावर आले. मी एकटा होतो, बुथच्या बाहेर होतो आणि त्यांनी मला म्हणले की तुम्ही असं करायला तसं करत. आम्ही म्हणलो बा तुम्ही मतदान बंद केलंय, तुम्हाला जे काही दहशत करायची तुम्ही बाहेर करा म्हणलं. आणि महिला आला की महिला बाहेर थांबलेल्या होत्या, महिलांना ज्येष्ठ महिला होत्या, त्यांना बाहेर किती वेळ थांबवायचं तात्काळ. म्हणून मी म्हणलं बा की महिलामध्ये जाऊ द्या, तुम्ही मतदान का बंद करा पाडायला म्हणलं, मतदान होऊ द्या ना म्हणलं, शांततेने चाललंय, सगळं सुरळीत चाललंय, तुम्ही उगा येऊन विनाकारण हे म्हणजे षडयंत्र रचायलात म्हणलं, तुम्हीच का मतदान पाडलं होतं? मध्ये स्वतः हे गेले होते दोघं बी. आता हे जे लोक इथं आले होते किंवा हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, त्यांच्या मिसेस होता, हे बी येऊन स्वतः इथं येऊन फिरायले तर 25-30 लोक गुंड घेऊन येले तर आमच्यावर दादागिरी करायले तर पुन्हा म्हणत आम्ही आमच्या आजीचे आणि मावशीचे मतदान इथं स्वतः जाऊन केले. कुठं आम्ही केले तसं? सीसीटीव्ही मध्ये बघा आहे का तसं काही?
त्यांना असा देखील आरोप केला की तुम्ही जाऊन कुणाच तरी मतदानाचं बटन दाबत होता कुठल्या तरी महिलेत असं मावशी म्हणून.
अहो, तुम्ही आता मला सांगा, ह्यांना काही बी आता पराभव दिसायला म्हणून काही बी बोलायले ते. हे बावचळलेत आता पागलावणी काही बी बोलायले तर. मी कुठं मध्ये गेलो दाखवा बरं, तुम्ही कुठं, तुम्ही दाखवा मला सीसीटीव्ही खरं आहे तर दाखवा, माझे गेलं मी मतदान केलं दाखवा तुम्ही. काहीतरी उगा मुंडे साहेबांचे कार्यकर्ते म्हणायचं, मी आता लिंगायत समाजाचा ओबीसीचा कार्यकर्ता आहे. आम्ही काही पाटलं नाही का गुंड नाहीत, आम्ही गोरगरीब कार्यकर्ते आहेत आम्ही साहेबांचे, इमानदारीने काम करणारे आहेत. आता हे काही बी करायचं, साहेबाला पराभव करायचा, साहेबाचा दाखवायचा असं म्हणून ह्यांची नाटकं चालू होती. आम्ही शांततेत चालू होतं.
त्यांनी रीतसर तुमच्या विरोधात तक्रार देण्याचे देखील सांगितलेलं आहे आणि तशी तक्रार त्यांना पोलीस प्रशासनाकडे दिली असं समजताय किंवा निवडणूक अधिकाऱ्याकडे दिलेली आहे. काय तुम्ही याकडे कसे पाहता?
मला काय म्हणायचं, निवडणूक आयोग इथं सखोलच्या त्यांची चौकशी करतील, तिथे येऊन स्वतः बघतील. जर त्याच्यात आम्ही दोषी आढळलो तर कारवाई करा. बरं, आम्ही त्याच्यात नसतो तर आमची मागणी की आम्ही तुमच्यावर कारवाई करू. नेमकं तुम्हाला काय करायचंय? तुम्ही मध्ये जाऊन मतदान का बंद पडलं? एक तर बाहेर महिला हे का थांबून ठेवल्या? तुम्ही गुंड घेऊन आला, त्यांचे बघा रेकॉर्डिंग. तुम्हाला काय करायचं होतं? म्हणजे तुम्हाला बोगस चालत होतं का मध्ये आम्हाला सगळ्यांना बाहेर ठेवून? आमचे लोकप्रतिनिधी बी बाहेर होते, लोकप्रतिनिधी आमचे बूथच्या बाहेर थांबले यांनी, ह्यांचेच गुंड आणि हेच थांबून तिथं. मग नेमकं तुम्हाला काय करायचं होतं तिथं?
त्यांच्याकडून सातत्यानं आरोप होते बोगस मतदानाचा, दहशतवादा, दहशतीचा, गुंडगिरीचा, पण तुम्ही देखील त्यांच्यावर तसेच आरोप करतात. काय यामध्ये तथ्य?
कुठेही बोगसगिरी झालेली नाहीये. बोगसगिरी ह्यांना घडवायची होती तर आम्ही तिथं बूथ एजंट थांबू नये म्हणून आम्हाला काहीतरी करणं, आमच्या अंगावर माणसं घालणं, आम्हाला बाहेर पाठवायचं आणि ह्यांना मध्ये जाऊन बोगस करायचं होतं. हे ह्यांचे डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू होती आणि ह्यांना तसं घडवायचं होतं, पण आम्ही ते सगळं हाणून पाडले.
एकंदरीत निवडणूक प्रक्रिया, आता मतदान प्रक्रिया संपुष्टात आलेली आहे. अवघे काही मिनिट बाकी राहिले आहेत. काय वाटतं, कसा निकाल लागल? एकंदरीत आता सर्व काही मतपेट्या बंद होतील, मतदारांचं मतदान त्यामध्ये बंद होईल आणि निकाल कुणाकडे असणार आणि निकाल कसा जोरदार असणार?
परळीची परळीची माय बाप जनता ही नेहमी विधानसभेला असो, मुंडे साहेबांच्या प्रत्येक इलेक्शन झेडपी असो, नगरपालिका आत्ताची बी असू द्या, परळीची माय बाप जनता मुंडे साहेबांच्या मागे खंबीर आहे. विकासाला गती देणारं एकमेव नेतृत्व धनंजय मुंडे साहेब आहेत आणि सोबतीला आता पंकजाताई आहेत, पंकजाताई साहेब आहेत. ह्याच्यामुळं त्यांना आता विरोध, त्यांना पराभव दिसायलाय म्हणून हे नाटकं करायला येतं. 100% महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे आमच्या सौ बाजी पद्मश्रीताई बाजीराव भैया धर्माधिकारी ह्या आणि आमचे 35ला 35 उमेदवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंडे साहेबांच्या त्यांच्या नेतृत्वात निवडून येणार आहेत.
कितीची लीड भेटेल अंदाजे? काय सांगता येईल?
आम्हाला लीड कमीत कमी 15-20 हजारच्या वरी जाईल. हो.
15-20 हजार.
हो.
आणि विजयाचा जल्लोष कसा असणार आहे?
विजयाचा जल्लोष तर अभूतपूर्व.
उद्याच्याला जो निकाल जाहीर होणार तो 21 तारखेला आहे, मग विजयाचा जल्लोष कसा असणार?
21 ला गेला, हो. उलट आता हे आता जे रिझल्ट आहे ते लांबणीवर गेला, पण जेवढा लांबणीवर गेला तेवढा आम्ही मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा करूत ना विजय साहेबांच्या मागे.
दुसरं एक आता सातत्यानं बघा, उद्याच्याला निकाल जाहीर होणार होता, आता तो 21 तारखेला गेला. मग यामध्ये अजून विरोधकाला अजून चान्स भेटेल, मतपेट्या बदलल्या, मशनी बदलल्या, आज अनेक आरोप समोर येतील. 21 उद्याचा निकाल 21 ला गेलाय, अशामध्ये काय वाटतं की त्यांचे आरोप पुन्हा सुरू होतील?
प्रशासन खंबीर आहे, प्रशासन अशा काही घटना घडू देणार नाही. तर आम्हाला लोकशाहीमध्ये प्रशासनावर भरोसा आहे की अशा काही गोष्टी होणार नाहीत. आता हे विरोधकांचं काम आहे उगाच काहीतरी आरडाओरडा करायचं आणि दाखवायचं, पण असं काही घडणार नाही.
नक्कीच तुम्ही पाहू शकता, सकाळी पवन फुटके यांच्यावर जे आरोप झाले होते त्यांनी ते सर्व काही खोडून काढले. एकंदरीत पाहायला गेलं तर कुठल्याही प्रकारचं बोगस मतदान किंवा कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी घटना घडलेली नसताना देखील ही घटना घडून आणायची होती. या ठिकाणी बोगस मतदान करण्याचं होतं. यामध्ये काही अजून नवीन अपडेट मिळतील का? निकालाची तारीख जरी उद्याची 21 तारखेला ढकललेली असली तरी उत्साह मात्र मोठ्या थाटामाटात होणार आहे, जल्लोष मोठा होणार आहे, हे देखील त्यांच्याकडून माहिती मिळाली. एकंदरीत यामध्ये काही नवीन अपडेट्स मिळतील काही पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक लांडे, माऊली न्यूज, परळी.